वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे जिवंत 7/12 मोहिमेअंतर्गत मालपूर ग्रामपंचायत कार्यालय येथे चावडी वाचन. मालपूर येथे सजाचे क खुर्दव्य दक्ष महसूल विभागाचे तलाठी नारायण मांजरोळकर यांनी आज दिनांक 3/4/2025 रोजी सकाळी 11 वाजता मालपूर ग्रामपंचायत कार्यालयात जिवंत 7/12 मोहिमेअंतर्गत आज चावडी वाचन करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी तुषार साळवे, मालपूर गावाचे पोलीस पाटील बापू धनगर, पत्रकार प्रभाकर आडगाळे, माजी उपसरपंच जगदीश खंडेराय, कैलास पाटील, राकेश राजपूत, समाधान धनगर, देवीदास न्हावी, रामसिंग भिल, दिनेश तावडे, मुकेश उपासने आदी शेतकरी बांधव उपस्थित होते. शासनाचा 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रम जिवंत 7/12ची चावडी वाचन मालपूर सजाचे कर्तव्यनिष्ठ अधिकारी नारायण मांजोळकर यांनी वाचून दाखवले व ते म्हणाले की शासनाच्या परिपत्रकानुसार 3 तारीख ते 5 तारखेपर्यंत चावडी वाचन कार्यक्रम राहील व तारीख 6 ते 20 वारसा संबंधीचे सर्व कागदपत्रे तयार केली जातील. परंतु चावडी वाचन करीत असताना शेतकरी बंधूंची उपस्थिती नव्हती म्हणून खंत व्यक्त केली. यावेळी शेतकरी जगदीश खंडेराय म्हणाले की आपण तशी दवंडी गावात दिली नाही म्हणून शेतकरी उपस्थित नव्हते हे मात्र खरे. व्हॉट्सॲप ग्रुपवर मॅसेज दिसला होता, परंतु सर्व शेतकरी मॅसेज बघत नाहीत, याची दक्षता तलाठी महोदय यांनी घ्यावी असे सांगितले. खेळीमेळीच्या वातावरणात चावडी वाचन घ्यावी लागली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा.
शमनबी मुस्ताक पाटील, विक्रम जयदेव पाटील, अविनाश राजाराम पाटील, सुशीलाबाई राजाराम पाटील, सुनंदा गुलाब पाटील, चित्रकला पांडुरंग पाटील, मालूबाई आधार पाटील,
माने परिवार.
किशोर हसरत अडगाळे.
मालूबाई हा कोणता गट नंबर आहे?
गट नंबर 225.
मालूबाई. 225 हो का?
किशोर हसरत अडगाळे.
मालुबाई आणि आधार नारायण दोन गट नंबर
दोन आहेत का?
226. अरुण आधार नारायण.
हा, वाचा तुम्ही, वाचा, चालू ठेवा.
किशोर हसरत आटगाळे, ज्ञानेश्वर शिवदास पाटील, विश्वास आत्माराम पाटील, हिम्मतराव धर्मा बागुल, पूनम योगेश पाटील, विजय लोटन पाटील, साहेबराव धर्मा बागुल, गुलाब कोरबाई दलपतसिंग राजपूत, भावेरसिंग दलपतसिंग राजपूत, अमृत भगवान भोई, पांडुरंग दामू माळी, वैशाली दगा तावडे, किशोर काशीनाथ ठाकरे, अश्विनी किरण भदाने, श्याम पांडुरंग अवतार, पांडुरंग भिका माळी, राजाराम भिका माळी, मंगलाबाई गुलाब कोळी, सुरेश बुधा कोळी, वसंत बुधा कोळी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.